तर Objectivism म्हणजे आपल्या ज्ञानेंद्रियांना प्रत्यक्ष जे कळतंय तेवढंच ज्ञान खरं मानायचं, याला म्हणतात Objectivism, वस्तुनिष्ठता. If someone says, am I is Avinash Dharmadhikari objectivist? My answer is no. Avinash Dharmadhikari is Vedanti. डोळ्याला दिसणारं विश्व पंचमहाभूतांच्या द्वारा अस्तित्वात येतं. ती पंचमहाभूत आहेत: पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. वेस्टर्न सायन्स, ज्याला फादर ऑफ सायन्स म्हणतात, त्या ॲरिस्टॉटलनी सांगितलं की सारं विश्व चार घटकांपासून बनतं. ॲरिस्टॉटलच्या चार घटकात पृथ्वी, आप, तेज आणि वायू आहे, आकाश नाही. ॲरिस्टॉटलला हे आकाश हे तत्व कळलेलं नाही, ते आपल्या ऋषीमुनींना कळले आणि विज्ञानाने ते आता सिद्ध केले. ग्रेटेस्ट ॲस्ट्रोफिजिसिस्ट, ही ब्रँचच ज्यांनी निर्माण केली असं सांगितलं जातं, कार्ल सगन नावाचा शास्त्रज्ञ. त्या कार्ल सगननी सांगून ठेवले that ancient Hindus had the best knowledge of time and universe. हे अंजलीचा प्रश्न आहे. खूप वेळा ते वीक आफ्टर वीक, आज मला वाटलं की थोडं त्याविषयी तुमच्याशी बोलावं. ती म्हणते, काही दिवसांपूर्वी तुमच्या आकाशवाणीच्या एका व्हिडिओमध्ये ऐकलं की तुम्ही वाचलेलं पहिलं इंग्लिश पुस्तक the fountain head, लेखिका आयन रँड म्हणून आहे, लेखिका महिला आहे. The fountain head एकच शब्द आहे, फाउंटन आणि हेड वेगवेगळे नाहीत. फाउंटन हेड म्हणजे उगमस्थान, की जिथून गोष्टी सुरू होतात, उगम होतो. आणि लेखिका आहे आयन रँड, ती आयन आहे ए वाय एन.
आता अंजलीने विचारलेला प्रश्न आहे, आयन रँडची वस्तुनिष्ठता, ऑब्जेक्टिव्हिझम ही संकल्पना काय आहे असं ती विचारते. बाकी ती म्हणते की मी फाउंटनहेड तिने वाचली आणि आता तिने ॲटलास श्रग्ड वाचायला घेतली. आता याला धरून थोडक्यात सांगतोय. <clears throat> वेळोवेळी माझे टी व्ही किंवा रेडिओवर पूर्वी काही कार्यक्रम झाले, आता हल्ली नाहीच होत आहेत, हल्ली आता मला कोण बोलवत नाही. आणि आकाशवाणी तर माध्यम म्हणूनच बहुधा आता मागं पडले. इकडं पुणे आकाशवाणी केंद्र तर फॉर्मली आता बंद पण झालं, काळ पुढे सरकला, टेक्नॉलॉजी. पण जेव्हा केव्हा आकाशवाणी होतं एक महत्त्वाचं साधन माझे झालेलेच वेळोवेळी, त्याला टॉक शो म्हणतात. की आकाशवाणीवर उदाहरणार्थ सांगतोय, अनेक झालेत, मी आत्ता याला धरूनचं उदाहरण की आठवड्यातनं दोनदा, मंगळवार आणि शुक्रवार, माझ्या त्या कार्यक्रमाचं नाव होतं उजळणाऱ्या दिशा, असं त्याचं नाव होतं, उजळणाऱ्या दिशा. आणि दर मंगळवार आणि शुक्रवार मी सुमारे अकरा बारा मिनिटांसाठी बोलायचो. स्लॉट आहे पंधरा मिनिटाचा, पण तो आकाशवाणीच्या पद्धतीनुसार सुमारे अडीच तीन मिनिटं जाहिरातींकरता असायची, सुरुवात किंवा शेवट. मधलं सुमारे बारा मिनिटाचं माझं बोलणं असायचं. कल्पना ही की कुठला तरी एक कलाकार किंवा एक चित्रपट किंवा एखादा दिग्दर्शक, एखादा लेखक, एखादं नाटक, ओके, एक काहीतरी अशी मध्यवर्ती कल्पना घेऊन मी सुमारे बारा मिनिटं त्यावर बोलायचो. थोडेसे जर आत्ता आपल्या यूट्यूब चॅनलवर असाल तुम्ही तर आपल्या ज्या मालिकेचं नाव आहे वाट्टेल ते, काहीसं तसं आपण या मालिकेला नाव वाट्टेल ते दिलंय, कारण मनात खरंचच आहे की वाटेल ते दोन अर्थाने, की एक म्हणजे मला वाटेल ते, वाटेल मनात काय बोलावं ते ते बहात्तर त्र्याहत्तर भाग झालेत त्याचे, यूट्यूबवर आहेत आपल्या आपल्या इच्छेनी आणि आवडीनी जमेल तसं ठरवाल तसं ऐका. असं त्यावेळच्या कुठल्या तरी एका मध्यवर्ती कल्पनेवर मला बोलायचं आहे. आणि यूट्यूबचं ब्युटी म्हणतो मी त्याला, ही आहे की ज्याला ऐकायचं तो ऐकू शकतो, नाही ऐकायचं तो नाही ऐकू शकत. आपलं भाग्य, मला आनंद आहे त्याचा की हजारो नाही लाखांच्या भाषेत ते ऐकतात लोक. तसा तो होता उजळणाऱ्या दिशा.
जसं मी तुम्हाला सहज आत्ता आठवण करून देतो की हिंदी चित्रपटसृष्टीमधला एक असामान्य प्रतिभावान अभिनेता आणि दिग्दर्शक राज कपूर चं हे जन्मशताब्दीचं वर्ष चालू आहे. राज कपूरचा जन्म एकोणीसशे चोवीस. <clears throat> मी जर एखाद्या वाट्टेल तेमध्ये बोलायचं ठरलं तर सहज मध्यवर्ती राज कपूर ठेवून मी गप्पा मारीन. असं वेळोवेळी त्या त्यावेळी जे केलंय. आणि नंतर आपण त्याच्या ज्या मिळाल्या आपल्याला ऑडिओ टेप्स, त्या आता त्या तो जो कार्यक्रम होता ना उजळणाऱ्या दिशा, त्या आपण आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत. आणि असं दिसतंय की अंजली वेळोवेळी ते ऐकते आहे, तुम्ही ऐकताय नाही ऐकताय, आपापला विचार करा. त्यातला एक ही आयन रँड लेखिका आणि फाउंटनहेड वर मी दिलाय. आता ही लेखिका असामान्य, तिने जे तत्वज्ञान मांडलं त्याचं नाव आहे ऑब्जेक्टिव्हिझम. आता त्यातली एका तिच्या ह्या प्रश्नात सुद्धा जे वाक्य आहे, जे माझ्या बोलण्यातही आहे, फक्त ते मी फाईन ट्यून करतोय, शार्प करतोय वाक्य आणखीन. तिने पण विचारताना म्हणलंय की फाउंटन हेड ही तुम्ही त्या कार्यक्रमात उल्लेख केलाय की मी वाचलेली पहिली कादंबरी, तर मी फाईन ट्यून करतोय की अगदी स्ट्रिक्टली स्पीकिंग पहिली नाही आहे, त्याच्या आधी इंग्लिश वाचन मी भरपूर केलंय, पण जिथपासून असं कॉन्शियसली धडाका चालू झाला एक, अशी पहिली फाउंटन हेड. आणि मग पुढे इंग्लिशमधल्या सगळ्या क्लासिक्स, इंग्लिशमधले सगळे एकाहून एक लेखक वगैरे असं सगळं करत. अगदी टेक्निकली स्पीकिंग व इंग्लिशमधली पहिली वाचलेली कादंबरी फाउंटन हेड असं नाही आहे. तसं मी इंग्लिश वाचन माझ्या माझ्या शाळेपासूनही पुढे करत होतो. त्या काळामध्ये गोष्टी असोत, मॅगझिन्स असोत, काही लेखक लेखिका असोत, पण ज्याला म्हणतात इंग्लिशमधले छान शब्द आहेत इन the right Ernest, तसं ठरवून आणि एक फॉलो मी केला, त्यातली फाउंटन हेड ही प्रेरणादायक कादंबरी आहे. त्या कादंबरीचं तत्वज्ञान पण आहे, मी आत्ता त्याच्यात वेळ देत नाही. अंजलीचा प्रश्न आहे की आयन रँड ज्याला ऑब्जेक्टिव्हिझम म्हणतात तर त्याचा अर्थ काय, तर तेवढा मात्र एकदम सोपा पण करेक्ट अर्थ सांगतोय. तर ऑब्जेक्टिव्हिझम म्हणजे आपल्या ज्ञानेंद्रियांना प्रत्यक्ष जे कळतंय तेवढंच ज्ञान खरं मानायचं, ज्याला म्हणतात ऑब्जेक्टिव्हिझम. <coughs> वस्तुनिष्ठता.
आता सखोल जायचं तर खूप आहे. अंजली सहित ज्यांना मुद्दा कळतोय त्यांना मी सांगेन की व्यक्तिशः मला सुद्धा आयन रँड आवडल्या, प्रेरणादायी वाटल्या, but that doesn't mean I myself agree with the philosophy of objectivism. In fact the answer is I don't. आपल्या फिलॉसॉफीचं नाव अध्यात्म आहे. आपल्याला आयन रँडची ॲलर्जी अजिबात नाही, जरूर वाचावी. पण if someone says am I is Avinash Dharmadhikari objectivist, my answer is no. Avinash Dharmadhikari is Vedanti. Anjali अभ्यास करेल तसा तुम्ही आपापला करत राहा. आणि पाच आपली ज्ञानेंद्रिय, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. तर काय ते ज्ञान यांनीच होतं, याला थोडक्यात म्हणतात ऑब्जेक्टिव्हिझम. ऑब्जेक्टिव्हिझम is materialist, जडवादी, मटेरियलिस्ट. ऑब्जेक्टिव्हिस्ट फिलॉसॉफीला की माणसाला या पाचा व्यतिरिक्त कुठलं ज्ञानाचं साधन आहे किंवा असू शकतं हे मान्यच नाही. मग आज तुम्ही पहा की पहिल्या ज्या प्रश्नावर आपण खूप वेळ दिला तिथे मी काय सांगितलं की जर ऋषीमुनी शास्त्रज्ञ असले तर त्यांनी काय प्रयोगशाळेत हायड्रोजनचे दोन ॲटम आणि ऑक्सिजनचा एक मिक्स केला आणि सिद्ध केलं की पाणी तयार होतं, असं केलंय का? तर मी सांगितलं की त्यांना ठीक आहे, त्यांनी आपापण ध्यानावस्थेमध्ये सुद्धा ज्ञान प्राप्त झालं, असं होतं का? मी सांगतोय की हो होतं, मी मला कळलंय म्हणून सांगतोय, पण हे ऑब्जेक्टिव्हिझमला हे मान्य नाही. ऑब्जेक्टिव्हिझम म्हणतं नथिंग डुईंग, हे जे डोळ्यांना कळतंय हेच काय ते, की हे टेबल आहे. तेव्हा इन शॉर्ट सांगायचं तर आत्मा, कर्माचा सिद्धांत, पुनर्जन्म, हां ऑब्जेक्टिव्हिझम म्हणणार खरं नाही आहे काही, ह्यातलं काही खरं नाही आहे. आणि then उद्या ईश्वर, ऑब्जेक्टिव्हिझम म्हणणार ईश्वर विश्वर काय नाही, कुठे दाखव मला, दिसतो का, कुठे आहे, कसा आहे? तर ईश्वर हे शक्तीचं नाव आहे. आणि मी विज्ञानाचाच मुद्दा बोलून पुढच्या मुद्द्याकडे जातोय. <clears throat> वेदापासून ते Bhagwad Geeta पर्यंत सर्वत्र पुन्हा पुन्हा म्हटलंय की ही पाच इंद्रिय हे केवळ ही पाचच ज्ञानाचं साधन नाही, तर आपल्या सर्व तत्वज्ञानात कायम म्हटलंय की मन नावाची सुद्धा जी गोष्ट आहे हे ज्ञानाचं साधन आहे. ही जी केवळ पाच ही ज्याला आपला शब्द आहे ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. जसं हे सारं डोळ्याला दिसणारं विश्व पंचमहाभूतांच्या द्वारा अस्तित्वात येतं. ती पंचमहाभूत आहेत: पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आणि ज्या ऋषीमुनींना मी शास्त्रज्ञ म्हणतोय त्यांनी शोधून काढलं की ह्या प्रत्येकाचा एक गुण आहे, त्याला भारतीय विचारात शब्द वापरलाय तन्मात्रा. तन्मात्रा की ह्या प्रत्येकाचा हे सारं विश्व, विशेषतः जे डोळ्यांना दिसतं, इंद्रियांना कळतं, हे पंचमहाभूतांचं विश्व आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आणि आपल्या ऋषी उर्फ शास्त्रज्ञांनी शोधून काढलं की या प्रत्येकाचा एक defining attribute, a defining feature, त्याला गुण, त्याला जास्त सखोल अर्थपूर्ण शब्द आहे तन्मात्रा. त्या पाच तन्मात्रा बोलल्या गेल्या आहेत: शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. उल्लेख होताना हे क्रमाने होतो. मी तुम्हाला एक लक्षात ठेवायची सिंपल किल्ली पण सांगतोय की पंचमहाभूतांचा उल्लेख पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असा होतो. क्रम हा आहे. पण पंचतन्मात्रांचा उल्लेख असा उलटीकडनं आहे. मग त्याच्या लक्षात ठेवायची सोपी गोष्ट म्हणजे तो उल्लेख आहे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. पण कोणती तन्मात्रा कोणत्या महाभूताची आहे हा क्रम उलटा आहे. की बोलताना जर पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पण तन्मात्रांचा मात्र शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. तर अर्थ हा आहे की जे शब्द नावाची तन्मात्रा म्हणजे गुण, क्वालिटी, हा आकाश या महाभूताची आहे. पाचवं येताना ते असं उलटीकडनं येतं, आकाशाची तन्मात्रा शब्द. म्हणजे आकाश हे जे तत्व आहे त्याला ध्वनी लहरी असतात. हे आधुनिक विज्ञान पण सांगतं, फिजिक्स. आणि वायू या महाभूताची तन्मात्रा आहे स्पर्श, की तो दिसत नसेल पण वायू त्वचेला वायू त्वचेला जाणवतो. ओके. तेज म्हणजे अग्नी मुख्यतः, ते डोळ्याला दिसतं, अग्नी डोळ्याला दिसतो. रूप, आप म्हणजे पाणी, पण पाणी म्हणजे ऑल काइंड्स ऑफ लिक्विड, तर याला टेस्ट असते. तुमच्यातले जे सायन्सला असेल त्यात केमिस्ट्री असेल आणि त्यात प्रयोगशाळेमध्ये जे प्रयोग केलेले असेल तर वेगवेगळ्यांना प्रयोगांना टेस्टलेस, कलरलेस, ओडरलेस. किंवा मग यातला जर क्लोरीन नावाचा असेल तर तो chlorine could be tasteless but it's not colourless and it is most definitely not odourless. In fact chlorine मी शब्द उच्चारला तरी असं मला नाकात क्लोरीनचा वास येणं चालू झालंय.
हे जसं आहे मग तसं आप म्हणजे ऑल काइंड्स ऑफ लिक्विड, त्यांना असते रस, चव, तर टेस्टलेस ही सुद्धा चव. आणि फायनली पृथ्वी म्हणजे सर्व सॉलिड. पृथ्वी म्हणजे ही गोलाकार केवळ पृथ्वी नाही, पृथ्वी म्हणजे सॉलिड. म्हणजे उदाहरणार्थ सॉलिड, लिक्विड, गेशियस. मी तुम्हाला जाता जाता सांगतोय, हा तास विज्ञानावरचा ठरतोय. वेस्टर्न सायन्स, ज्याला फादर ऑफ सायन्स म्हणतं, त्या ॲरिस्टॉटलनी सांगितलं की सारं विश्व चार घटकांपासून बनतं. ॲरिस्टॉटलच्या चार घटकात पृथ्वी, आप, तेज आणि वायू आहे, आकाश नाही. ॲरिस्टॉटलला हे आकाश हे तत्व कळलेलं नाही, ते आपल्या ऋषीमुनींना कळले आणि विज्ञानाने ते आता सिद्ध केले. आकाश तत्व, स्पेस. आणि मग त्या जे उलटीकडनं येत राहिलो की उल्लेख होताना पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, आणि त्याच्या तन्मात्रा आकाशकडनं येतात उलट्या, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. म्हणजे फायनली पृथ्वी म्हणजे सॉलिड, की त्यांना गंध असतो, गंधयुक्त पृथ्वी. ॲक्च्युली तुम्हाला मी या निमित्ताने सांगितलं तर तुम्हाला तर माझी अशी आशा आहे की आश्चर्याचे धक्के पण ते सुखद धक्के बसतील, की वेदामध्ये हे सारं विश्व कसं निर्माण झालं, ओके, हे मांडलंय. आणि गेल्या दीडशे दोनशे वर्षात ते शंभर टक्के विज्ञानाने तसंच्या तसं सिद्ध करून दाखवलंय, तसंच्या तसं सिद्ध केलं. मी वेळ वाचवायला तुम्हाला सांगतोय, समजलं तर लक्षात ठेवा, नाही तर फार टेन्शन घेऊ नका. पण एकूण प्रथम फक्त ते सद नावाचं तत्व होतं, त्यातून जेव्हा विश्वाची निर्मिती चालू झाली, आता हे मी सोपं करतोय पण वेदातले श्लोक आहेत, की विश्वाची निर्मिती झाली चालू झाली तेव्हा प्र प्रथम आकाश तत्व तयार झालं. पहिल्यांदा अस्तित्वात विश्वाची निर्मिती सुरू झाल्यावर प्रथम आकाश तत्व म्हणजे the space. Okay. मग वेदातला ऋषी सांगतो आकाशाद वायू. हे मी तुम्हाला अस्सल मूळच्या ओळीत सांगतोय वेदातल्या. आकाशाद वायू म्हणजे त्या आकाश तत्वामध्ये वायू तत्व निर्माण झालं. हां, वायोर अग्नी, की त्यातून पुढचं निर्माण झालेलं तत्व अग्नितत्व. हा, अग्नेरापहा, हां, मग आभ्याम पृथिवी, आपतत्वामधून पृथ्वी, पृथ्वी तत्व. हां.
पृथिव्याम ओषधयः. ओषधया म्हणजे वनस्पती सृष्टी. वेदातला ऋषी सांगतोय हा क्रम सांगितल्यानंतर की सजीव सृष्टी जशी आकाराला येऊ लागली तर आधी तयार झाली वनस्पती सृष्टी. आता तुमच्यातल्या कोणाचं फिजिक्स जरा जरी जर पक्का असेल तर हे सगळं आधुनिक फिजिक्स हे सांगतं. विश्वाची निर्मिती सुरू झाली तेव्हा प्रथम आकाश तत्व, आकाशात वायू, वायोर अग्निः, अग्नेरापः, आभ्याम पृथिव्या, इथपर्यंत. हां, पुढे बायोलॉजी नीट असेल तर बायोलॉजी सांगतं की प्रथम व्हेजिटेबल किंगडम, बायोलॉजीतला शब्द व्हेजिटेबल किंगडम म्हणजे वनस्पती सृष्टी. हां, आणि मग आहे ॲनिमल किंगडम. आधुनिक बायोलॉजी सांगतं की त्या ॲनिमल किंगडममध्ये पण जे इव्होल्युशनचं तत्व आहे, ओके, आपला वैदिक विचार हे सांगतो की विश्वाची उत्पत्ती क्रमाक्रमाने उत्क्रांती होत घडत गेली. आधुनिक बायोलॉजी सांगते की प्राणीसृष्टी तयार झाल्यावर पहिल्यांदा आहेत इनव्हर्टिब्रेट्स. इनव्हर्टिब्रेट्स म्हणजे प्राण्यांचे असे प्रकार की ज्यांना पाठीचा कणा नाही. उत्क्रांतीच्या प्रक्रियेमध्ये हा पाठीचा कणा तयार होणे हे उत्क्रांतीच्या प्र प्रोसेसमधला फार पुढचा टप्पा मानला जातो. पण पहिल्यांदा आहे इनव्हर्टिब्रेट्स. उत्क्रांतीच्या मग नंतरच्या टप्प्याचं नाव आहे व्हर्टिब्रेट्स, म्हणजे की ज्यांना तो पाठीचा कणा आहे. आणि त्याच्या उत्क्रांतीचे पाच टप्पे सांगितले जातात की व्हर्टिब्रेट्स आल्यावर पहिल्यांदा आहे पायसेस म्हणजे मासे, जलचर प्राणी मासे. हं, मग आहेत ॲम्फिबियन्स. हा बायोलॉजीतला शब्द आहे. ॲम्फिबियन म्हणजे उभयचर, आपला त्याला भारतीय शब्द आहे उभयचर, म्हणजे ते पाणी किंवा जमीन दोन्हीकडे जगू शकतात. बेडकं, कासव, कासव. हं, मग आहेत रेप्टाईल्स, सरपटणारे प्राणी. आजच्या तारखेला मुख्यतः नाग, साप, पाली, भिंतीवरच्या पाली आणि प्राचीन काळातले डायनॉसॉर वगैरे, हे सगळे त्या रेप्टाईल कॅटेगरीत येतात, सरपटणारे प्राणी. मग आहेत एव्ज म्हणतात त्याला बायोलॉजीत, A V E S. Aves म्हणजे पक्षी मुख्यतः, एव्ज. हां, आणि मग आहेत मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी, मॅमल्स. त्या मॅमल्सच्या उत्क्रांतीचे टप्पे सांगितलेत वेगवेगळे, की ज्यामध्ये चतुष्पाद, चार पायावर चालणारा प्राणी मागील पायावर उभा राहू लागला.
याला बायोलॉजीतला शब्द आहे होमो इरेक्टस. इरेक्टस म्हणजे मागील दोन पायावर उभा राहू लागला. आणि उत्क्रांतीचा वेग तो दोन पायावर उभा राहू लागल्यामुळे वाढला. त्यातला प्रगत उत्क्रांत टप्पा म्हणजे होमोसेपियन. आणि आता जे आपण सगळे आहोत हे त्यातलाही आणखीन उत्क्रांत, ज्याला आत्ताचं नाव आहे होमोसेपियन सेपियन. डबल वापरतात. सेपियन शब्दाचा अर्थ आहे थिंकिंग. होमोसेपियन म्हणजे the thinking species, म्हणजे ब्रेनची वाढ. माणसाच्या माणूसपणाचं बायोलॉजीतलं सुद्धा the most important feature is brain, म्हणजे ॲबिलिटी टू थिंक. तुम्हाला मी हे सांगायला एकदम शास्त्रशुद्ध वेळ का घेतला याचं कारण आहे, आता मी तुम्हाला भारतीय विचारातल्या दशावतारांची आठवण करून देणार आहे. जर लक्षात असले, माहिती असले, आपल्या तत्वज्ञानात दशावतारांची संकल्पना आहे. आता आणा डोळ्यासमोर की काय आहेत. पहिला अवतार मासा आहे, दुसरा अवतार कासव आहे, कच्छ, तिसरा अवतार वराह आहे, प्राणीसृष्टी, चौथा अवतार नरसिंह म्हणजे हाफ मॅन हाफ ॲनिमल, पाचवा वामन म्हणजे पिग्मी छोटे. हे सगळे उत्क्रांतीच्या टप्प्यात ॲक्च्युली भेटतात. ॲक्च्युली जगाने अभ्यास करताना मान्य करणं चालू केले की भारतीयांना ॲस्ट्रोफिजिक्स माहिती आहे. असं कितीतरी अशा गोष्टी सांगता येतील. मी तुम्हाला to cut a long story short again एवढं सांगतोय की भारतीय विचारात आपण ज्या विश्वात जगतो ना, एक तर हजारो वर्षे सांगण्यात आले की अशी अनेक विश्व आहेत, एकच आहे असं नाही, किती आहेत? अनंत कोटी. हे भारतीय विचारात हजारो वर्ष आहे, अनंत कोटी आहेत. ओके, हे आत्ताच्या फिजिक्सनी सांगणं चालू केलं, मल्टिव्हर्स थिअरी झालं. आणि तरी ज्या विश्वात आपण जगतो थ्री प्लस वन डायमेन्शनचं, असं विश्वही पुन्हा पुन्हा निर्माण होतं, ते जातं आणि नवी नवी निर्माण होतात, असं भारतीय विचारात हजारो वर्ष सांगितलेले. आपण ज्यात जगतो या विश्वाचं आयुष्य सुमारे चौदा पॉईंट दोन बिलियन वर्षांचं आहे आत्तापर्यंतचं. की हे जे विश्व निर्माण झालंय असं होत राहतं पुन्हा पुन्हा, पण हे जे आपण जे जगतो ते गणित करून दाखवता येतं. की भारतीय विचारांनी पण सांगितलंय की हे चौदा पॉईंट दोन बिलियन वर्ष. आणि आधुनिक ग्रेटेस्ट ॲस्ट्रोफिजिसिस्ट ही ब्रँचच ज्यांनी निर्माण केली असं सांगितलं जातं, कार्ल सगन नावाचा शास्त्रज्ञ, C A R L Carl Sagan, सरळ S A G A N, त्या कार्ल सगननी सांगून ठेवलंय that ancient Hindus had the best knowledge of time and universe. त्यांनी टर्म हिंदू ही सुद्धा वापरली आहे की that ancient Hindus had the best knowledge of time and universe. त्यांनी तर त्याच्या एका पुस्तकामध्ये असा तक्ता मांडलाय की आधुनिक फिजिक्स कालगणना कशी दाखवतं आणि तिच्या आधारे आपण ज्या विश्वात जगतो ते विश्व निर्माण झाल्यापासून किती अप्रॉक्सिमेटली चौदा पॉईंट दोन बिलियन वर्ष. तो उजव्या कॉलममध्ये दाखवतो की भारतीयांनी जी कालगणना मांडली आहे तिच्यामध्ये आत्ताचं हे विश्व चौदा पॉईंट दोन बिलियन. एवढ्यावर नाही झालेलं. आपले ऋषीमुनी सांगतात की या विश्वाची चौदा मन्वंतरं असतात. कालगणनेत सांगितले मन्वंतर एक कालखंड. ओके, आत्ता आपण त्यातल्या सहाव्या मन्वंतरात जगतो. त्यांनी चौदाची नावं सांगितली आहेत. आपण ज्याच्यात जगतो त्याला नाव ठेवलंय वैवस्वत मन्वंतर, अशी त्यांनी नावं ठेवली. तर ही ही अजब कालगणना आणि लाखो नव्हे कोट्यवधी वर्षांची. तुम्ही नाईलाज आणि प्लस भारतीय संस्कृतीवर ज्या तऱ्हेने अभद्र आणि अशास्त्रीय सतत हल्ले होतात आणि आपल्यालाही अक्कल शिकवली जाते, म्हणून नाईलाजाने सांगतोय की बायबलमध्ये पृथ्वी चपटी आहे, सपाट आहे आणि ती इसवी सन पूर्व चार हजार चारमध्ये निर्माण झाली. आणि ख्रिश्चॅनिटीमध्ये ह्यापेक्षा वेगळं म्हणणाऱ्यांना खांबाला बांधून जाळून मारण्यात आलेलं आहे की जे म्हणायला गेले नाही पृथ्वी गोल आहे, जे म्हणायला गेले नाही लाखो वर्षापूर्वी निर्माण झाली. आणि तो सगळा विचार भारतात आहे, हजारो वर्ष आहे. आणि कधी कोणाला असा काही विचार मांडण्याबद्दल खांबाला जाळून मारलंय किंवा सोळावर लटकवलाय हे नाहीच आहे भारतीय संस्कृतीची पद्धत. त्यामागे अध्यात्म विचारच विज्ञाननिष्ठ आहे. अंजलीच्या प्रश्नाच्या निमित्ताने मी काय सांगतोय, while I appreciate Ayn Rand, I respect, I find her inspiring, I am not sorry, I don't agree with the essence of her philosophy, objectivism. The world, the universe and our life is not material alone. It's not just materialist.
Yes, it is materialist, but much beyond that. तर मी तुम्हाला मगाशी जेव्हा ह्या मुद्द्यापर्यंत आलो होतो की आत्ता कुठे आधुनिक विज्ञानाने त्यातली सायकॉलॉजी, त्यातली सुद्धा ब्रेनचा अभ्यास करणारी बायोलॉजीची ब्रँच, तिचं नाव आहे न्यूरोसायन्स, तिने आत्ता कुठे म्हणणं चालू केलंय की पंच ज्ञानेंद्रियांव्यतिरिक्त मन हे सुद्धा ज्ञानाचं सहावं साधन आहे. आत्ता कुठे? हां, हे वाक्य वेद वेदात आहे, हे वाक्य वेदात आहे हे सांगतोय मी. ओके, आणि वेदात आहे म्हणून श्रीकृष्णांनी अर्जुनाला जी गीता सांगितली त्यात आहे. गीतेच्या सातव्या अध्यायात आहे. गीतेच्या सा सातव्या आणि पंधराव्या पंधराव्या अध्यायातले अर्धी ओळे, मनःषष्ठानी इंद्रियाणी. सरळ सरळ त्याचा अर्थ आहे मन हे सहावं ज्ञानेंद्रिय आहे. असं वेदापासून Bhagwad Geeta पर्यंत आणि पुढेही ज्यांना कोणाला कळले, माझाही नम्र दावा आहे की मलाही कळले. दावा मोठा आहे म्हणून तो नम्रतेनेच सांगायचा असतो. मुद्दा एकदम प्रचंड मोठा आहे, पण जरा मला नम्रपणेच, पण मला माझं म्हणणं आहे मला कळलं आहे तेवढं सांगतोय. असं सगळं अंजलीच्या या प्रश्नाच्या निमित्ताने.